आज आठ मार्च जागतिक महिला दिन. देशभरात हा दिवस मोठ्या उत्साहाने संपन्न होत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये महाराष्ट्राची बुलंद शिवतोफ म्हणून ओळख असणारे प्रसिद्ध शिवव्याख्याते श्री स्वप्नील शंकर पाटील आले आहेत, ज्यांनी आपल्या अनेक व्याख्यानातून शिवरायांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन मांडला आहे. आपण त्यांच्याशी गप्पा मारून जाणून घेऊया आजच्या महिला दिनाविषयी विशेष काही. महिला दिन, वुमन्स डे म्हणतो आपण, पाश्चात्य देशात साजरा झाला. आपल्या देशात तो साजरा न होण्याचं कारण काय?
या अगोदर आपल्या देशात तो साजरा होत नव्हता. महिला दिन हा पाश्चात्य देशामधून आलेला एक दिन आहे. तसं बघायला गेलं तर भारतामध्ये अनेक दिन साजरे होतात, अनेक दिन साजरे होतात, पण ते आमच्या संस्कृतीचं देणं आहे. मुळात आता व्हॅलेंटाईन डे असेल किंवा आता हा महिला दिन असेल, हे पाश्चात्य देशामधून आमच्याकडे आलेला आहे. मुळात आम्हाला महिला दिन स्पेशली साजरा करण्याची गरजच नव्हती. त्याचं कारण असं की आमच्या देशामध्ये आमच्या संस्कृतीने आमच्या महिलेला खऱ्या अर्थानं सन्मानाची वागणूक दिलेली आहे. खऱ्या अर्थानं या देशामध्ये पूर्वीच्या काळापासून महिलेला एक समानतेची वागणूक घराघरामध्ये दिली जायची. म्हणजे अगदी आमच्या संस्कृतीने यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता, ज्या ज्या ठिकाणी आमच्या महिलेचं पूजन केलं जातं, महिलेचा सन्मान केला जातो, त्या ठिकाणी देवता वास करते. इतका मोठा विचार आमच्या संस्कृतीनं आम्हाला खरं म्हणजे दिलेला आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी वेगळ्या अर्थानं महिला दिन साजरा करण्याची आम्हाला तरी भारतीय संस्कृतीला तरी आवश्यकता वाटली नाही. पण आता अलीकडे तो मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो आणि ती गरजही आहे.
मग आता साजरा का होतो? महिलांना दुय्यम वागणूक मिळते का?
नाही, असं म्हणता येणार नाही की महिलांना दुय्यम वागणूक मिळते. खरं म्हणजे जेव्हा देश पारतंत्र्यामध्ये होता आणि स्वातंत्र्य मिळवण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये असताना एक त्या काळचा सामाजिक आढावा आपण जर घेतला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की त्या काळामध्ये एक थोडीशी महिलांवर परंपरेनं, महिलांना समाजानं, रूढी परंपरा असतील यांचं एक नकळतपणे त्यांच्यावर लादलं गेलं आणि त्या लादल्यामुळं, परंपरा लाद लादल्यामुळं महिलांवर एक नकळतपणे अन्याय होत गेला. म्हणजे अगदी चूल आणि मूल इथपर्यंत येऊन ठेपल्या होत्या. पण त्यानंतर खऱ्या अर्थानं माता सावित्रीमाईंच्या याच्याने प्रयत्नानं खऱ्या अर्थानं येथील महिला शिकली, महिला पुढे गेली. आनंदीबाई जोशीसारखी महिला डॉक्टर पदापर्यंत जाऊन पोहोचली आणि खऱ्या अर्थानं येथील स्त्रियांना सावित्रीबाईंनी एक द्वार खुलं करून दिलं आणि त्या खऱ्या अर्थानं गगनभरारी घेऊ लागल्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आज महिलांनी स्वतःचं कर्तृत्व सर्वच क्षेत्रामध्ये सिद्ध केलेलं आहे आणि सिद्ध केलं असताना अशा कर्तृत्ववान महिलांचा खऱ्या अर्थानं सन्मान करण्याची गरज आहे, त्यांचं कौतुक करण्याची गरज आहे. ते कौतुक का, तर जशी एक महिला शिकते, एक महिला पुढे जाते असं आपण म्हणतो, ती पुढे गेलेल्या महिला इतर महिलांचे आदर्श असते आणि तो आदर्श त्यांच्यासमोर नेण्यासाठी म्हणून त्यांचा सन्मान, आणि तो सन्मान करण्याचा दिवस म्हणजे महिला दिन. तसं बघायला गेलं तर महिला दिन हा प्रत्येक दिवशीच असतो, त्यांचा सन्मान रोजच केला पाहिजे आणि तो माझ्या घरापासून केला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे.
शिवरायांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन नेमकी काय होता?
नक्कीच नक्कीच. मगाशी जसा तुम्ही प्रश्न विचारला पटेल साहेब की आपल्या देशामध्ये वुमन्स डे आता साजरा व्हायला लागला, याची सुरुवात पाश्चात्य देशात झाली, आपल्या देशात नाही झाली. एक चांगला प्रश्न. याचं एक आणखी महत्त्वाचं कारण म्हणजे ही जी महाराष्ट्र भूमी आहे ही आमच्या छत्रपती शिवाजीराजांची भूमी आहे. त्यांचा संस्कार आमच्यामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या रक्तारक्तात भिनलेला आहे. म्हणजे आम्ही व्याख्यानाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर या ठिकाणी शिवरायांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन मांडत असतो आणि हा स्त्रीविषयक दृष्टिकोन मांडत असताना आपल्याला शिवरायांच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थानं या जगामधील, मी फक्त महाराष्ट्रातील म्हणत नाही, देशा देशातील म्हणत नाही, जगातील एकमेव असा राजा आहे का ज्यानं खऱ्या अर्थानं येथील स्त्रियांचा सन्मान केलेला आहे. आता बघायला गेलं तर शिवरायांच्या काळातील जो कालखंड आहे तो आपण जर बघितला तर आपल्या लक्षात येईल का ज्या काळामध्ये स्त्री ही केवळ केवळ आणि केवळ उपभोग्य वस्तू म्हणून त्या ठिकाणी वापरली जायची, त्या काळच्या सरदारांच्या बरकदारांच्या त्या बळी पडायच्या, अशा काळामध्ये एक महापुरुष उठतो आणि तो खऱ्या अर्थाने येथील स्त्रियांचा स्त्री रक्षण करता राजा होतो. याचं एकमेव कारण असं की राजांना घडवणारी मासाहेब जिजाऊ त्या खऱ्या अर्थानं एक स्त्री आणि त्या स्त्रीनं घडवलेला हा महापुरुष, त्यामुळे स्त्रियांविषयी त्यांच्या मनामध्ये पराकोटीचा आदर होता. म्हणजे अगदी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची गोष्ट असेल की तिला त्यांनी बाइज्जत पाठवून दिली. तसं बघायला गेलं तर कल्याणच्या सुभेदाराला माहिती आहे का शिवाजी महाराज येणार आहेत, या ठिकाणी हल्ला होणार आहे, हे सगळं त्यांना माहिती आहे. हे माहिती असून सुद्धा सुभेदार त्या ठिकाणी स्वतःच्या मुलांना स्वतःच्या सगळी जी संपत्ती घेऊन पळतो, पण सुभेदाराची सून मात्र त्या ठिकाणी राहते. साधी सोपी गोष्ट आहे, असं का घडलं त्याचं एकमेव कारण, कारण शत्रूलाही माहिती आहे का शिवाजी राजे हे स्त्रीचा सन्मान करणारे राजे आहेत आणि त्यामुळे शिवाजी राजे आपल्या सुनेच्या केसालाही धक्का लावणार नाही हा विश्वास आहे. खऱ्या अर्थानं राजांनी अशा अनेक घटना आहेत. अगदी बालवाड बेलवाडीचा किल्ला असेल तिथेही त्यांनी मल्लम्मा देसाईला त्या ठिकाणी ती पराभूत शत्रू स्त्री होती तिला तिचा किल्ला परत दिला, का तर तिने शौर्य दाखवलं. अगदी हिरकणी असेल, हिरकणी बुरुज उतरते तिथे बुरु तो गड उतरते, कडा उतरते, त्या ठिकाणी बुरुज बांधून त्याला हिरकणी नाव दिलं जातं. ही ही फार मोठी गोष्ट आहे आणि राजांनी खऱ्या अर्थानं आमच्यामध्ये तो संस्कार केलेला आहे जो की स्त्रीचा सन्मान करणं. खऱ्या अर्थानं आज महिला दिन आहे आणि या महिला दिनानिमित्त या ठिकाणी मला हा राजांचा विचार मला सांगायला मिळतो, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि मनापासून आजच्या या महिला दिनाच्या माझ्या तमाम माता बहिणींना मी महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. अशाच कर्तृत्व वाहवा, यशाचे शिखर गाठा आणि यश पादांकृत करा.
धन्यवाद.